नमस्कार, माझं नाव साक्षी विजय पवार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उद्या बारा जानेवारी, तर आज आपण बारा जानेवारी उद्या स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे, तर त्यांच्याविषयी भाषण बघणार आहोत. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण भाषणाला सुरुवात करूया. सन्माननीय प्राचार्य, आदरणीय शिक्षकगण आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. आज आपण एका अद्वितीय व्यक्तिमत्वाची, संपूर्ण जगासाठी प्रेरणास्थान असलेल्या स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त येथे जमलेलो आहोत. बारा जानेवारी हा दिवस आपल्यासाठी खा खास आहे, कारण हा दिवस भारतीय युवकांना प्रेरणा देणाऱ्या या महापुरुषांचा जन्मदिवस आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून भारत सरकारने बारा जानेवारीला राष्ट्रीय युवा दिवस म्हणून घोषित केले आहे. स्वामी विवेकानंद यांचे जीवन. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकातामध्ये झाला. त्यांचं मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. लहानपणापासूनच ते कुशान कुशाग्र बुद्धी बुद्धिमत्तेचे आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण होते. त्यांनी रामकृष्ण परमहंस यांना आपले गुरु मानले आणि त्यांच्या शिकवणीवर आधारित आपल्या जीवनाला त्यांनी आकार दिला. त्यांनी केवळ भारतीय विचारसरणीला जगभरात पोहोचवले नाही, तर युवकांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर होण्याची शिकवण दिली. त्यांच्या तत्त्वज्ञानाचा गाभा हा आत्मबळ, श्रद्धा आणि सत्वकर्मावर आधारित आहे. त्यांची शिकवण. स्वामी विवेकानंद याच्या यांच्या विचारांनी लाखो युवकांना जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रेरित केले आहे. ते म्हणत, शक्ती हीच जीवन आहे, दुर्बलता ही मृत्यू आहे. त्यांनी युवकांना आवाहन केले की आत्मविश्वास आणि परिश्रमाच्या जोरावर कोणतेही ध्येय साध्य करता येते. तुमच्या जीवनाचे ध्येय ठरवा, ते ध्येय प्राप्त करण्यासाठी मेहनत घ्या. त्यांनी सांगितले की जीवनात यशस्वी होण्यासाठी ध्येय असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शिकागो धर्म परिषदेत त्यांचे योगदान आहे. अठराशे त्र्याण्णव साली शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म महासभेत त्यांनी भारतीय संस्कृतीचे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व केले. माझ्या अमेरिकन भगिनींनो आणि भावांनो या वाक्या या वाक्यांनी त्यांनी संपूर्ण जगाला प्रभावित केले. त्यांच्या भाषणाने भारताच्या धार्मिक सहिष्णुतेचा आणि तत्त्वज्ञानाचा गौरव केला. रामकृष्ण मिशनची स्थापना त्यांनी केली. स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णव साली रामकृष्ण मिशनची स्थापना केली. या संस्थेचे उद्दिष्ट लोकसेवा, शिक्षण, आरोग्य सेवा आणि गरजूंसाठी मदत ही आहे. त्यांच्या कार्यामुळे आजही रामकृष्ण मिशन देशभरात कार्यरत आहे. स्वामी विवेकानंद यांचे विचार हे केवळ विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर शिक्षकांसाठीही मार्गदर्शक आहेत. त्यांनी म्हटले होते की शिक्षणाचे उद्दिष्ट केवळ माहितीचा साठा करणे नाही, तर व्यक्तिमत्वाची जडणघडण करणे आहे. एक शिक्षक म्हणून आपण विद्यार्थ्यांच्या मनात आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे हे आपले कर्तव्य आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, स्वामी विवेकानंद यांचे विचार तुमच्या जीवनासाठी दिशादर्शक ठरू शकतात. त्यांनी सांगितले होते की तुमच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि स्वतःला ओळखा. त्यांनी युवकांना सतत शिकत राहण्याचे आणि ध्येय साध्य होईपर्यंत कठोर परिश्रम करण्याचे आवाहन केले.
आज आपण स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या शिकवणीचा आत्मस शिकवणींना आत्मसात करूया. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपण भारताला भ प्रगतीच्या नवीन उंचीवर नेऊ शकतो. त्यांच्या शिकवणीमधील धैर्य, सकारात्मकता आणि ध्येयवादी दृष्टिकोन यांचा अवलंब करणे हीच त्यांची खरी श्रद्धांजली ठरेल. जय हिंद, जय स्वामी विवेकानंद. धन्यवाद.